तुम्ही ऐकलं असेल, जे 24-25 वर्षाची बाग म्हणतोय ती आज आपण प्रत्यक्षात पाहतोय. आज हार्वेस्टिंग चालू आहे, झिरो कटिंग चालू आहे या ठिकाणी. ही 25 वर्षाची बाग ही आहे केरन टेक्नॉलॉजी कमाल. बारोकर साहेब, आत्ता आपण ह्या ठिकाणी बागेत बसलोय. अशी बाग जी 25 वर्षाची बाग तुम्हाला कुठं दिसते का?
अजिबात नाही, पारगावमध्ये असा बागच नाही.
कोणाकडेच बाग नाही असं बाग. तर तुमची सुद्धा बाग तुम्ही या पद्धतीने करत आहेत. तर मागच्या वर्षी एकरी किती टन माल निघाला?
मागच्या वर्षी एकरी 32 टन माल निघाला.
32 टन निघाला. आणि या वर्षी अपेक्षा काय आहे?
या वर्षी 35-36 टन निघाव.
35-36 टन माल एकरी निघणार आहे.
अजून 10-12 दिवस टाईम आहे.
अजून 10-12 दिवस टाईम आहे. आज तारीख किती आहे?
आज 16 24
16/3/2024, 16 मार्च. अजून 15 दिवसांनी बाग हार्वेस्टिंग होणार आहे. आणि यांचा अंदाज आहे बारोकर साहेबांचा की 35-36 टन एकरी निघणार आहे.
टन निघाव.
मागच्या वर्षी यांनी 32 टन काढलेला आहे. ही आहे केरन टेक्नॉलॉजी कमाल. केरन टेक्नॉलॉजीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, एक नंबर.
आणि आज तुम्ही जी आत्ता बापू हिरवेंची, वैभव हिरवे साहेबांची जी बाग तुम्ही पाहताय, अशी बाग कुठेही नाही, झिरो कटिंग झालेली.
झिरो कटिंग झालेली आहे पूर्ण.
आज पाहतोय, पाहण्यासारखी बाग आहे. सर्व शेतकऱ्यांनी पण ही बाग पाहावी. सर्व केरन मार्गदर्शन पण हे पाहण्यासारखी बाग आहे. आणि स्वतः मालक पण या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी खूप खूप समाधानी आहेत आणि त्यांना आलेला अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी वैभव हिरवे हे नेहमी सांगत असतात. वैभव सर,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जी काही व्हिडिओमध्ये बाग पाहत आहे ही 23 वर्षाची बाग आहे. 2016मध्ये आपल्याला हा प्लॉट काढून टाकायचा होता, याला द्राक्षाचे येत नव्हते. 2016मध्ये आपण केरन टेक्नॉलॉजीचा वापर केला एप्रिल आणि ऑक्टोबर सीझनला पूर्ण वर्षभर. तर त्या ठिकाणी त्याच वर्षी आपल्याला त्या प्लॉटमधून 7.5 लाख रुपयाचं उत्पादन मिळालं. आणि आज 2024 साल चालू आहे, या प्लॉटला जवळपास 23 वर्ष पूर्ण झालेत आणि 24व्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. तर आज हार्वेस्टिंग चालू आहे या प्लॉटची. जवळपास एका झाडावरती 20 ते 25 किलो माल हार्वेस्ट झाला आहे. सरासरी या प्लॉटमधून आपल्याला 15 टनाचं उत्पादन निघेल यावर्षी.
म्हणजे आज 24 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे 15 टन माल अजून पण या ठिकाणी निघत आहे.
24 वर्ष पूर्ण झाले निघतोय. आता 2016पासून ते 2024पर्यंत या प्लॉटने आपल्याला जवळपास 50 लाख रुपयाचं उत्पादन फक्त केरन टेक्नॉलॉजीमुळे एक्स्ट्रा निघालं आहे.
म्हणजे तुमच्या
नाहीतर बाग काढायचा
काढून टाकायचा होता बाग.
नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं नक्कीच या ठिकाणी मातीवरती काम केरन टेक्नॉलॉजी केलेलं आहे.
होता, वापरली फक्त. हो,
आणि आज संपूर्ण तुमचं कुटुंब समाधानी आहे आणि तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही इतरांना सांगताय आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही आत्ता द्राक्षाच्या शेतकऱ्यांमध्ये खूप मोठं परिवर्तन केलं आहे. म्हणजे लोकांच्या लाईफमध्ये तुम्ही खूप मोठं योगदान देऊन लोकांची शेती आर्थिक गणितं बदललेत. त्याबद्दल डॉक्टर साहेब तुम्हाला काय वाटतं?
आता ज्या ज्या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजीचा वापर होतोय त्या ठिकाणी शेतकऱ्याचा रासायनिक खताचा खर्च हा कमी होतो. आता आमचं जर पाहिलं तर आम्ही गेल्या जवळपास 6 वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरतोय. तर जेव्हापासून केरन टेक्नॉलॉजी वापरायला चालू केली तेव्हापासून आमच्या शेतीमधील रासायनिक खताचा जो काही खर्च आहे हा जवळपास 30 ते 40% कमी झाला आणि आमचं जे उत्पादन आहे हे 25 ते 30% वाढलं. आणि त्याचबरोबर आपण जे पण काही द्राक्ष तयार करतोय हे क्वालिटीचे द्राक्ष तयार होत आहेत आणि त्यामध्ये न्यूट्रिशनचं प्रमाण भरपूर आहे.
त्याच्यामुळं एक लोकांना चांगल्या प्रकारचं आरोग्य त्या माध्यमातून आपण प्रदान करतो. हे फक्त केरनच्या माध्यमातून साध्य झाले.
नक्कीच. नक्कीच तुम्ही आता खूप चांगलं निसर्गासाठी काम करताय आणि शेतकऱ्यांचे पण शेतीचे आर्थिक गणित पण तुम्ही खूप चांगल्या लेवलला तुम्हाला अनुभवातून तुम्ही बदलून दिलेत. तुमच्या हातून असेच हजारो लाखो करोडो आदर्श शेतकरी घडो बारवकर सरांसारखे. कारण मला असं वाटतंय 35 टन 36 टन माल काढणं सोपं नाही आहे.
ही केरांची किमी आहे.
काय बारवकर सर? नक्कीच नक्कीच नक्कीच. तर धन्यवाद किरण टेक्नॉलॉजी.
धन्यवाद.
ओके.